नमस्कार. आम्ही Democratic Youth Federation of India DYFI या युवा संघटनेचे कार्यकर्ते आहोत. आपल्याला हे दिसत असेल, बिस्किटचं पॅकेटचं हे रॅपर आहे, यावरती तिरंगा वापरलेला आहे. हे independence या कंपनीचं आहे आणि independence कंपनी जी आहे Reliance retails private limited Mumbai या ठिकाणी स्थित असलेली ही कंपनी. तिरंगा कित्येक लोकांनी आपला जीव देऊन भारताला स्वातंत्र्य मिळवलेलं आहे. त्यानंतर ह्या तिरंग्याला एक काहीतरी आपण मूल्य देतो. याचं एक संहिता आहे, ध्वज संहिता म्हणून आहे, त्याला कुठेही आपण पाडू शकत नाही. पण तुम्ही जर पाहिलं तर हे बिस्किटचं पाकिट आहे. आपण स्वतःच विचार करू शकता, आपण बिस्किटचं पाकिट फाडून आपण हे रॅपर कुठे टाकतो? एक तर कचऱ्याच्या डब्यात, नाही तर काही लोक रस्त्यावरती नाल्यात वगैरे कुठेही फेकून देतात. तर तिरंग्याची व्हॅल्यू आपल्याला ही ठेवायची आहे का, असा प्रश्न मला ह्या कंपनीला आणि यांना परमिशन देणाऱ्या, परवानगी देणाऱ्या जे कोणी अधिकारी, प्रशासन वगैरे आहे, शासन आहे, त्यांना मला करायचा आहे. आमची ही मागणी जी आहे ती मागणी घेऊन आलो की कठोर कारवाई याच्यावरती केली पाहिजे, याच्यावर तिरंगा निघाला पाहिजे. एकतर मागील काही वर्षापासून आपण जर पाहिलं तर तिरंग्याची जी व्हॅल्यू आहे ती दिवसेंदिवस त्याचा अवमान करण्याचा प्रयत्न इथल्या व्यवस्थेकडनं, सत्तेत बसलेल्या काही लोकांकडनं सुद्धा घरोघर तिरंगा वगैरे करून म्हणजे त्याची काही व्हॅल्यूच राहू नये अशा प्रकारे ते केलं जात आहे. आणि आज हे यांना परवानगी देऊन म्हणजे हे reliance वाले, ambani वगैरे जे आहेत, adani, हे देश चालवत आहेत आणि त्यांच्याकडनं परत एकदा अवमान करण्याचा प्रयत्न केला जात आहे. यावरतीच नाही तर तेलाचे काही पाऊच आहेत त्याच्यावरती सुद्धा तिरंगा वगैरे वापरण्याचा प्रयत्न या लोकांकडनं केला जात आहे. प्रयत्न म्हणजे ते वापरतच आहेत ऍक्च्युली. हा आपल्या तिरंग्याचा, आपल्या देशाचा तिरंगी ध्वजाचा हा मोठा अपमान आहे. म्हणून आज आम्ही हे निवेदन देऊन उद्योगमंत्री आणि मुख्यमंत्री, त्यासोबतच त्याला प्रतिलिपीमध्ये प्रधानमंत्री कार्यालय आणि केंद्रीय उद्योगमंत्री यांना सुद्धा आम्ही हे पत्र पाठवत आहोत. यावरती कठोर कारवाई जर नाही झाली, यावरचा तिरंगा जर नाही हटला तर आम्ही पूर्ण राज्यभर आणि देशभर या विरोधात म्हणजे तीव्र आंदोलन करू, असा इशारा आम्ही या मार्फत देत आहोत.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.